NuziveeduSeeds is launching a new seed treatment which is called nuzi Optima. This treatment is meant for giving initial protection to the seedlings and also a very good start to the crop. It's a comprehensive seed treatment solution for hybrid seeds which provide better protection and better microenvironment to grow healthy and vigorous crop. NSL has developed the solution after several years of trials and with the help of quality analysis of different solutions that are available. The benefits of nuzi Optima are improved germination, better seed establishment and plant vigor, protect the seeds against seed-borne diseases, shoot fly during initial 25 to 30 days, which is most critical period. This also promotes sustainable agriculture practices and higher yields to the farmers. Therefore, we suggest to the farmers to choose for purchasing seeds with nuzi Optima seedlings. Best wishes for a healthy crop. Thank you.
भरघोस उत्पन्नाची सुरुवात होते योग्य पायाभरणीपासून. प्रत्येक शेतकऱ्याचं स्वप्न असतं हिरवेगार आणि जोमदार वाढणाऱ्या पिकाचं, जे त्याच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाची साक्ष देतं. परंतु बियाण्यांपासून ते पीक काढणीपर्यंतचा हा प्रवास अनेक आव्हानांनी भरलेला असतो. कीड, रोग आणि अचानक उद्भवणारी हवामान परिस्थिती या स्वप्नाला संघर्षात बदलू शकतात आणि त्यामुळे बियाण्याची उगवण, पिकाचे आरोग्य आणि शेवटी मिळणारे उत्पादन यावर विपरीत परिणाम होऊ शकतो.
So today I am presenting a new initiative of NuziveeduSeeds, that is nuzi Optima. Nuzi Optima is a very high quality seed treatment that company is providing to the farmer to protect their initial vigor, disease, as well as high germination. So that will ultimately end up in a very high yield. So being a responsible company and always work for the farmers, so they are not only providing the good quality seed, but also providing a seed treatment help to the farmer to get a good initial plant stand, and that ultimately results to a very high yield.
नुजी ऑप्टिमा, प्रत्येक बियाणासाठी ताकदीची ढाल. Nuziveedu Seeds मध्ये आम्ही मानतो की भरघोस उत्पन्नाचा प्रवास हा संरक्षित सुरुवातीपासून होतो. नाविन्यपूर्णता आणि उत्कृष्टतेसाठी आमच्या कटिबद्धतेसह आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत नुजी ऑप्टिमा, एक क्रांतिकारक बीज प्रक्रिया तंत्रज्ञान, जे पहिल्या दिवसापासूनच तुमच्या पिकाला बळकटी देईल.
आज शेतकऱ्यांसमोरील आव्हाने: पिकांचे अतोनात नुकसान, जमिनीतून उद्भवणारे रोग आणि किडी रोपांना जम धरण्यापूर्वीच कमकुवत करतात. रासायनिक औषधांचा अतिवापर, कीटकनाशकांच्या वारंवार वापरामुळे मातीच्या आरोग्याला हानी पोहोचते आणि नैसर्गिक समतोल बिघडतो. गुणवत्तापूर्ण पीक संरक्षण साधनांच्या उपलब्धतेचा अभाव लहान शेतकऱ्यांना त्यांची गुंतवणूक वाचवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. नुजी ऑप्टिमा, वाढीला बळकटी, भविष्याचे रक्षण. नुजी ऑप्टिमा ही केवळ बीज प्रक्रिया नसून एक ढाल आहे, जी प्रत्येक बियाण्याला ताकद देते, जी बियाण्याच्या निरोगी आणि उत्पादनक्षम वाढीसाठी गरजेची आहे. नुजी ऑप्टिमाचा कसा फरक पडतो? जोमदार उगवण, जलद एक समान अंकुर वाढल्याने निरोगी रोपे तयार होतात. प्रगत संरक्षण, पहिल्या 25 ते 30 दिवसात बियाणे आणि मातीजन्य रोगांपासून तसेच खोड माशींपासून बियाण्यांचे संरक्षण करते. मुळांची आणि कोंबाची जोमदार वाढ, वनस्पतींना मजबूत पाया विकसित करण्यास मदत करते, ज्यामुळे चांगली प्रतिकारक क्षमता सुनिश्चित होते. जास्त उत्पादन, उत्कृष्ट गुणवत्ता, शेतीची उत्पादकता वाढवते, उत्पादन आणि नफा दोन्ही वाढवते. शाश्वत शेती पद्धती, रासायनिक कीटकनाशकांवरील अवलंबित्व कमी करते, भविष्यातील पिढ्यांसाठी मातीचे आरोग्य राखते. विविध हंगाम आणि प्रादेशिक गरजानुसार संशोधित केलेल्या उच्च उत्पादकता असलेल्या हायब्रिडच्या खास निवडलेल्या शृंखलेसाठी नुजी ऑप्टिमा सादर करताना आम्हाला अभिमान वाटत आहे. खरीप हंगामासाठी मका हायब्रिड, NSL capsule, क्रांती, टॅलेंट. रबी हंगामासाठी मका hybrid, winner gold, winner NMH 8449, Taksh, spring मका हायब्रिड, दानवीर, सिमसिम, हायब्रिड धान, अर्मिता. हे हायब्रिड आता नुजी ऑप्टिमा बियाणे प्रक्रिया तंत्रज्ञानाच्या सामर्थ्याने सुसज्ज असतील, ज्यामुळे सुरुवातीपासूनच अतुलनीय संरक्षण आणि कार्यक्षमता सुनिश्चित होईल. नुजी ऑप्टिमासह तुम्ही फक्त बियाणे पेरत नाही, तुम्ही एका मजबूत, निरोगी आणि अधिक उत्पादक भविष्यात गुंतवणूक करता. नुजी ऑप्टिमा, प्रत्येक बियाण्यासाठी ताकद, प्रत्येक शेतकऱ्यासाठी यश.
मुझे ये बताते हुए अत्यंत हर्ष है कि हम nuzi optima तकनीकी से युक्त बीज विभिन्न क्षेत्र एवं विभिन्न मौसम के लिए आप लोगों के लिए लेके आए हैं, जैसे कि खरीफ मौसम में क्रांति, NSL capsule और टैलेंट, रबी मौसम के लिए विनर, विनर गोल्ड, NSL ऐश्वर्या एवं तक्ष तथा बसंतकालीन मक्का के लिए सिमसिम एवं दानवीर। मैं आशा करता हूं कि आप इस तकनीकी से युक्त बीजों का भरपूर फायदा उठाएंगे और ये तकनीकी आपके जीवन में उन्नति, खुशहाली एवं समृद्धि लेकर आएगी। धन्यवाद।